तर बाबांनो, हे जे व्हिडिओ दिसायला लागलेत ना तुम्हाला, हे मी काल बोगदा पास करून आल्यानंतर ते मोठा बोगदा पास करून आलो करालतो. आणि आता इथं श्रीनगरच्या मागं आलतो, अनंतनागच्या मागं म्हणजे काझीकोंडपाशी. हे जे दिसायला की दुकानं, हे सगळी बॅटाची दुकानं आहेत. सगळ्या बॅटच बॅट तयार होते तिथं, फक्त दुसरं काय होत नाही. फायनली पोचलो आम्ही श्रीनगरमध्ये. माझा माल बारामुल्लाचा होता, त्यामुळं मी पण इथं थांबलेलो. भावाची गाडी खाली करायला लावली, त्यामुळे ह्याची गाडी खाली वस्तूवर पण थांबलो. दोघं पण संघ जाणार होतो संध्याकाळी रात्री. मग काय संध्याकाळी नो एंट्री असल्यामुळे इथंच थांबलेलो. संध्याकाळी नियोजन लावलं, थंडी वाजालती हो, दुसरं काय नाही. नियोजन लावलं मस्तपैकी, तुंब्या फोडला गारगेज. तवर इकडे भावाने जेवण बिवण बनवायला घेतलेलं मस्तपैकी. आणि थंडीत असं घ्यायला लागते, त्याशिवाय पर्याय नाही. मग काय संध्याकाळी जेवण बिवण तयार केलं. आता निघायचं होतं आम्हाला. जेवण तर असलं टॉपचं झालं की नाही, विषय खलास. वरण आणि चपाती केली ती भावाने, एक नंबर टॉपचं जेवण झालं. मग काय फायनली मी रात्री निघलो, आलो इथं माझ्या पार्टीच्या दारात. कुपवारा म्हणून गाव होतं, त्या गावात इथं माझी गाडी खाली होणार होती. मग काय तिथनं सकाळी फ्रेश व्हायला आम्ही इकडे पेट्रोल पंपात आलतो. चहा तीन पिव्या म्हणलं, फ्रेश तीन झालो, चहा तीन पिव्या म्हणलं. तरी काय इथनं नवीनच काय तर प्रकार दिलता. ही तसली रोटी, काश्मीरी रोटी म्हणते ती असनी, ती तसली रोटी दिली, ती काय पानचट लागाल ते, तरी पण खाल्लीस. तर भावांनो, कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ह्याच्या पुढचा ब्लॉग.